आपणे सारू आ जन्म खपडो ओंदुरु बगम मेलो मत जान बचलो सेवालालेर नाम. समस्त गोरबंजार बंजारा समाजाचे दैवत आणि मला विचारांची क्रांती आणि ऊर्जा देणारे सेवालाल महाराज, महान तपस्वी रामराव बापू आणि आजच्या या विवाह सोहळ्यासाठी या ठिकाणी या वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी प्रामुख्याने उपस्थित असणारे परमपूज्य श्री रायसिंग महाराज, सर्वप्रथम यांच्या चरणी नतमस्तक होते आणि माझ्या दोन शब्दांना सुरुवात करते. आज आपण या ठिकाणी तुमच्या सर्वांची गर्दी जाधव आणि राठोड परिवाराची श्रीमंती माझ्या नजरेस भरते आहे आणि मला दोन्ही कुटुंबांची श्रीमंती तुमच्या सर्वांच्या उपस्थितीने या ठिकाणी लक्षात येते. आज चिरंजीव सौभाग्यवती कांक्षिणी आरतीताई आणि चिरंजीव अक्षय यांचा जो शुभविवाह आहे तुमच्या सर्वांच्या आनंदामध्ये आणि आशीर्वादामध्ये या ठिकाणी संपन्न होतो आहे. तसं पाहिलं तर आरती या शब्दाचा अर्थ आपण पाहिला तर तो भक्तीचा सोहळा असा होतो आणि अक्षय या शब्दाचा अर्थ पाहिला तर कधीच न संपणारा. म्हणजे जाधव परिवाराची लेक भक्तीचा सोहळा घेऊन राठो राठोड परिवारामध्ये जाते आहे आणि तिथे सुद्धा भक्तीचा सोहळा कधीच संपणार नाही याची शाश्वती चिरंजीव अक्षय यांच्या नावाने या ठिकाणी प्रतीत होते. लेकीचं आज लग्न आहे, खूप समाधानामध्ये आनंदामध्ये हा सोहळा या ठिकाणी उपस्थित होतोय आणि संपन्न सुद्धा होतो आहे. या सोहळ्याला पित्याची अनु अनुपस्थिती जरी असली तरी आमच्या आदरणीय गणेश दादा यांनी या लेकीचा ज्या पद्धतीनं एक सांभाळ केला, तिच्या शिक्षणासाठी पुढाकार घेतला आणि म्हणूनच मी सुरुवातीलाच म्हटलं की लेक ही उच्च विद्या विभूषित आहे, कारण तिचं शिक्षण काकांच्या आशीर्वादाने साथीने पूर्ण झालंय. असे काका जर प्रत्येक लेकीला आणि प्रत्येक पुतणीला लाभत गेले तर कुठल्याच घरामध्ये भावबंदकीचा किडा येणार नाही असं मला मनापासून वाटतं. कारण ज्या पद्धतीनं बाप आपल्या लेकीच्या पाठीमागे उभं राहत असतो, आशीर्वादाचं शिंपण करत असतो आणि प्रेम भरल्या हाताने लेकीच्या कपाळावरून डोक्यावरून हात फिरवत असतो, तोच मायेचा हात आमच्या आदरणीय गणेशदादांनी फिरवला म्हणून आज या लेकीच्या आयुष्यामध्ये एवढा आनंदाचा आणि डोळ्याचं पारणं फुटणारा हा सोहळा तुमच्या माझ्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होतोय. या लेकीला आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला आहात आणि तिच्या काकांची मेहनत तुम्हाला मला या ठिकाणी चांगल्या आणि एक मोठ्या प्रमाणात दिसते आहे आणि ज्या पद्धतीनं बोलण्यातून नाही तर कृतीतून त्यांनी हा एक सोहळा जो देखणा केलाय, असे काका प्रत्येक लेकीला प्रत्येक मुलीला मिळो अशी एक मनोमन माझी इच्छा आहे आणि तो आशावाद या ठिकाणी व्यक्त करते. जाधव परिवाराची लेक राठोड परिवारामध्ये जात असताना माझ्या गावची लेक आहे, माझी लहान बहीण आहे, म्हणून राठोड परिवाराला मनापासून विनंती करते की आमच्या लेकीचा प्रेमाने आनंदाने स्वीकार करा, समाधानाने सांभाळून घ्या. मुलगी लहान आहे, प्रत्येकाला खूप अपेक्षा असतात, पण एका रात्रीत आयुष्य बदलत नसतं. आमच्या मुलींचं आयुष्य मात्र नक्कीच एका रात्रीत बदलतं.
ज्या दिवशी कपाळावरती अक्षता पडतात आणि दुसऱ्या दिवशी मात्र अपेक्षा, प्रचंड अपेक्षा वाढवल्या जातात. म्हणून प्रत्येक लग्न सोहळ्याला जात असताना प्रत्येक वराच्या कुटुंबाला विनंती करत असते की लेक आहे, हळूहळू सांभाळणार आहे, हळूहळू सावरते आहे. कसं असतं, एका दारात झाड लावायचं आणि उपटून लगेच दुसऱ्या दारात लावल्यानंतर त्याला वेळ लागतो फळायला, फुलायला आणि त्याला प्रगती होण्यासाठी. पण ते झाड तेवढंच बहारदार झालं पाहिजे, त्याला तेवढीच चांगली फळं आली पाहिजेत, फुलं लागली पाहिजेत. त्यासाठी समोरच्या मातीची सुद्धा तेवढीच जबाबदारी असते, पाण्याची सुद्धा तेवढीच जबाबदारी असते, माळ्याची सुद्धा तेवढीच जबाबदारी असते. ज्या पद्धतीनं या दारातलं उपटलेलं झाड त्या दारात लावत असताना तिथल्या दारात जर चांगल्या पद्धतीनं त्या झाडाची रुजवणूक झाली, त्या झाडावर सुद्धा तेवढंच प्रेम झालं, तर ज्या पद्धतीनं आपल्या दारामध्ये ते झाड सावली देत असतं, आई वडिलांच्या अंगणामध्ये लेक ज्या पद्धतीनं आनंद आणत असते तेवढाच आनंद निश्चित ती समोरच्याच्या दारामध्ये आणण्यासाठी सुद्धा प्रयत्नरत असते. म्हणून राठोड परिवाराला मनापासून विनंती आहे की आमची लेक प्रचंड प्रेमात वाढली आहे, तिला तेवढ्याच प्रेमाने आनंदाने तुम्ही सांभाळून घ्याल, तिच्या डोक्यावरती तेवढ्याच मायेने प्रेमाने आशीर्वादाचा हात ठेवाल, एवढीच एक या गावची लेक म्हणून तुमच्याकडनं एक अपेक्षा व्यक्त करते. तुम्हा सर्वांच्या वतीनं, माझ्या संपूर्ण पवार कुटुंबाच्या वतीनं आणि आमच्या संपूर्ण सप्तशृंगी महिला अर्बन परिवाराच्या वतीनं या दोन्ही दाम्पत्यास मी त्यांच्या पुढील भरभराटीचं त्यांना आयुष्य लाभावं, त्यांना एक आरोग्य लाभावं, चांगली चांगली संपत्ती मिळावी आणि सगळ्यात महत्वाचं त्यांच्या आयुष्यात आनंद आणि समाधान यावा, हीच या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि थांबते. धन्यवाद.